माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आलोय सिद्धिविनायक दादर सिद्धिविनायकमध्ये आलेलो आहे. सिद्धिविनायक मंदिरमध्ये जितकं झालं मी तुम्हाला तितकं दाखवते.
अरे इकडची लाईन सोडतायत की नाही?
झालं आता दर्शन, आलो आम्ही. इकडे पाठीमागं बघा मंदिर आहेत, मंदिराच्या पाठीमागं प्रसाद, सगळ्या मूर्त्या सगळ्या भेटतात. खूप वेळ झाला, खूप गर्दी आहे, खूप गर्दी आहे, पण चांगलं झालं दर्शन. आम्ही पाठीमागं आलं दर्शन घेऊन. त्यानंतर मूर्ती आहे ती मला थोडी खरेदी करायची होती. मी तुम्हाला खरेदी केलेलं नक्की दाखवेल. छान भेटतात तिकडे मूर्त्या व वस्त्र वगैरे मी काही घेतलं. आणि नंतर मग महालक्ष्मीला आम्हाला जायचं होतं म्हणून जास्त वेळ काही थांबलं नाही, बाहेर आलं आणि आम्ही जेवण वगैरे केलं. त्यानंतर मग चला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा करा शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ परत मी तुम्हाला भेटते. बाय.